या बातमीपत्राचं प्रायोजक आहेत श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचं प्रभाकर स्टील, डॉक्टर श्वेता होले पाटील यांचे वैष्णवी Skin Care and Laser Clinic, doctor Suryaprakash Rajesh कोठे यांचं कोठेज Gastro Liver Care and GI Endoscopy Centre, SS Baldeva Neuro Sciences and Woman Care हॉस्पिटलचे SS Baldeva hospital, doctor BP Ubale यांचे आयुष हॉस्पिटल, सोलापूर. दगडी खणीच्या पाण्यात बुडून चिमुकल्याचा मृत्यू. सोलापूर शहरातील तळे हिप्परगा इथे एक दुर्दैवी घटना घडली. दगडी खणीच्या पाण्यात पडून 7 वर्षीय चिमुकला विकी संजय भोसले याचा मृत्यू झाला. विकी हा मूळचा अकोला जिल्ह्याचा रहिवासी असून सध्या तळे हिप्परगा, सोलापूर इथं पालावर राहत होता. 23 ऑक्टोबर 2025 रोजी दुपारी 12 वाजण्याच्या सुमारास ही घटना घडली होती. माहिती मिळताच अग्निशामक दलाने घटनास्थळी धाव घेत शोधकार्य सुरू केलं. सुमारे 42 तासांच्या अथक प्रयत्नानंतर विकीचा मृतदेह पाण्यावर तरंगताना आढळला. पोलीसही तात्काळ घटनास्थळी दाखल झाले आणि मृतदेह शवविच्छेदनासाठी सोलापूर येथील शासकीय रुग्णालयात सिव्हिल हॉस्पिटल इथं पाठवण्यात आला. विकी शाळेच्या सुट्ट्यांमुळे आपल्या आई वडिलांसोबत सोलापुरात आला होता. सुट्ट्या संपल्यानंतर तो पुन्हा शाळेत जाणार होता, मात्र त्यापूर्वीच दुःखद घटना घडली. या घटनेमुळे परिसरात हळहळ व्यक्त केली जाते. नातेवाईकांनी याबाबत अधिक माहिती दिली. पोलिसांनी या प्रकरणाचा तपास सुरू केला. Doctor Kothe's Gastro Liver Care and GI Endoscopy Centre, doctor Suryaprakash Rajesh Kothe, पोट, लिव्हर व आतडी विकार तज्ज्ञ. डॉक्टर कोठेज सेंटरमध्ये उपलब्ध सुविधा: लिव्हर विकार व सर्व प्रकारच्या कावीळवर उपचार, पोटदुखी, आम्लपित्त, ॲसिडिटी, अल्सर, पित्ताशयातील खडे व स्वादुपिंडाचे विकार, आतडी व पोटाचे कॅन्सर, जुलाब, बद्धकोष्ठता, रक्ताची उलटी, गिळण्याच्या त्रासावर उपचार. याशिवाय गॅस्ट्रोस्कोपी, अन्ननलिका व जठरावरील तपासणी व उपचार, मोठ्या आतडीच्या विकारावरील तपासणी व उपचार, पॅथॉलॉजी लॅबची सोय, capsule endoscopy, ERCP, ventilator available, sonography available, pharmacy, ICU वॉर्डची सोय, रुग्णांना ॲडमिट करण्याची सोय. Doctor Kote's Gastro Liver Care and GI Endoscopy Centre, 119/1, Murarji Peth, चार पुतळा समोर, हॉटेल सिटी शेजारी, पार्क चौक, सोलापूर. 0217 2627004, 7414969664.